रविवारी सोलापूर शहर परिसरात पावसाची संततधार सुरू राहिल्यानं सोलापूरकरांनी घरी बसूनच सुट्टी घालवणं पसंत केलं. सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत एकवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती.
यंदाच्या वर्षी वरुणराजाची देशभरात चांगलीच कृपा दिसून येत असून महाराष्ट्रात देखील जून महिन्यापासूनच पावसाची सर्वत्र जोरदार उपस्थिती राहिल्यानं राज्यातील बहुतांश भागातील नदी नाले ओसंडून वाहत आहेत. धरणं देखील ओव्हरफ्लो झाल्यानं अनेक ठिकाणी पूरस्थितीमुळं जनजीवन विस्कळीत झालं आहे. दरम्यान सोलापूर शहर आणि जिल्ह्यात देखील गेले तीन महिने पावसानं चांगलाच धुमाकूळ घातला आहे. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी उजनीच्या मृतसाठ्यातील पाण्याच्या टक्केवारीनं यंदाच्या वर्षी वजा एकोणसाठ पूर्णांक नव्याण्णव टक्के इतकी नीचांकी पातळी गाठल्यानं चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र पुणे जिल्ह्यातील मुसळधार पावसामुळं पाहता पाहता उजनी धरण शंभर टक्के भरलं आणि ते ओव्हरफ्लो देखील झालं. यामुळं सोलापूर शहर जिल्ह्यातील तमाम जनतेला मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला आहे. उजनीतून भीमा नदीत सातत्यानं पाणी सोडण्यात येत असल्यानं पंढरपुरासह नदीकाठच्या अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली. दरम्यान सप्टेंबरच्या पहिल्याच दिवशी अर्थात रविवारी सुट्टीच्या दिवशी पहाटेपासूनच सोलापूर शहर आणि परिसरात पावसानं हजेरी लावली. कमी अधिक प्रमाणात पावसाची सततधार दिवसभर सुरू राहिल्यानं सुट्टीच्या दिवशी पावसात बाहेर न पडता घरात बसून राहणं आणि सुट्टी चांगलीच एन्जॉय करणं सोलापूरकरांनी पसंत केलं. काही कामानिमित्त बाहेर पडलेल्यांना मात्र पूर्णपणे भिजावं लागलं. सततधार पावसामुळं छत्री, रेनकोटचा अनेकांनी आधार घेतला. पावसाची रिपरिप दिवसभर सुरू राहिल्यानं रस्त्यावर बसून व्यवसाय करणाऱ्यांचे चांगलेच हाल झाले. रविवारी सुट्टीचा दिवस गाठून गणेश मूर्ती पाहायला जाण्यासह गौरी गणपतीच्या सजावटीच्या साहित्य खरेदीसह करण्यात आलेले बेत हे सततधार पावसामुळं ऐनवेळी अनेकांना रद्द करावे लागले. अनेक ठिकाणी पावसातच गणेश मंडळांच्या मंडप उभारणीचं काम सुरू असल्याचं नजरेस पडलं. शुक्रवार दिनांक तीस जानेवारीपासून पूर्वा नक्षत्राला प्रारंभ झाला असून सोलापूर शहर आणि जिल्ह्यात सर्वदूर पूर्वानं हजेरी लावल्याचं वृत्त आहे. रविवारी दिवसभर झालेल्या सततधार पावसामुळं हवेत चांगलाच गारवा निर्माण झाला होता. दुपारी साडेचार नंतर पावसानं थोडीफार उघडीप दिली, मात्र मधूनच पावसाची रिपरिप सुरू होती. सकाळी साडेआठ ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत हवामान खात्याकडं एकवीस मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली.